लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उत्साहाचे वातावरण आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह आमदार रोहित पवार यांच्याकडूनही अजित पवार राष्ट्रवादीतील नेते आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला जात आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीतील आमदार पुन्हा शरद पवारांकडे येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत असते. या चर्चे चर्चेला अजित पवार गटाकडून पूर्णविराम देण्यात आला आहे. मात्र आमदार रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्याकडून तसा दावाही केला जातो. आता शरद पवार यांनीही याबाबत थेट भाष्य केलं आहे. पक्ष सोडून गेलेले लोक मला भेटत नाहीत, पण ते जयंतरावांना भेटतात, असा गौप्यस्फोटच शरद पवार यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि संस्थापक शरद पवार हे आज सातारा दौऱ्यात होते. साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेला त्यांनी भेट दिली. राज्य सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचं स्वागत करताना या योजनेच्या अंमलबजावणीवर त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. जर तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी अजित पवारांच्या पक्षातील काही नेते उत्सुक असल्याच्या प्रश्नावरही त्यांनी थेट उत्तर दिलं. माझ्या संपर्कात कोणीही नाही, मी त्यांच्याही लक्ष देत नाही. पण जयंत पाटील हे लोक भेट त्यांना भेटतात याची माहिती मला आहे. त्यांच्यावर आउटकम काय येईल हे उद्याच मतदान झाल्यावरच कळेल, असंही पवार यांनी म्हटले आहे.